काही कौटुंबिक कामासाठी नेरूळला आलो होतो. इथे आल्यानंतर माझ्या मिसेसच्या डोळ्यात थोडासा त्रास जाणवायला लागला, तर डोळ्यांचं दुखणं अंगावरती काढणं योग्य नव्हे म्हणून प्रेमदादांना कॉल केला आणि म्हटलं आपलं जवळचं कुठे इथे ऑप्टिशियन आहे का आपल्या माणसाचं. त्यांनी GS ऑप्टिशियन्सचा मला नंबर आणि पत्ता दिला, त्यानुसार मी इथे पोचलो. खूप चांगलं ऑप्टिशियन आहे. मी इथे ज्यावेळेला पोचलो तिथं ऑलरेडी 2 ते 3 ग्राहक त्यांच्यासाठी उभे होते. त्यांना अटेंड केल्यानंतर त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं, नेमकी काय अडचण आहे ती समजून घेतली आणि त्या अडचणीनुसार आम्हाला काही सजेशन्स दिले. आपण इथे पाहू शकता, आम्ही वेट करतो इथे की आमचा नंबर तपासणीचा कधी येईल, पण तोपर्यंत पूर्ण त्यांचं हे ऑप्टिशियन बघून घेतलं आपण. इथे गॉगल्स असतील, चष्मे असतील, रिपेअरिंगचं काही काउंटर असेल, व्हेरिएशन्स इथे ज्या प्रकारे आहेत ते बघण्यासारखे आहेत. तुम्हाला गॉगल्स किंवा चष्मे घ्यायचे असेल तर आपण इथे नक्की येऊ शकता. त्यानंतर इथे तपासणीसाठी आलो. मशीनद्वारे तपासणी करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे ते अँगल्स घेऊन काय दिसतंय काय नाही दिसतंय हे दादांनी स्वतः जातीने तपासलं. आपल्याला काही अडचण असेल किंवा गॉगल, चष्मा या प्रकारे काही घ्यायचं असेल किंवा डोळे दाखवायचे असेल तर आपण इथे एकदा येऊ शकता, अनुभव शेअर करू शकता. GS OPTICIAN Nerul. Jagdale दादांना भेटल्यावरती तुम्हाला आनंद होईल आणि सुखकर अशा सेवेचा लाभ नक्की मिळेल. धन्यवाद. जय शिवराय.